तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाच्या विधानसभेची मतदानाची तारीख जवळ यायला लागली. प्रचार लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्ते करत आहेत. बंधूंनो, या निवडणुकीत एक महत्त्वाचा विचार आपण करण्याची गरज आहे. मला माहिती आहे, मी तासगावमध्ये बोलतोय. तासगावकरांनी गेली पस्तीस वर्ष अफवांवर विश्वास ठेवून खोट्या आश्वासनं पचवण्यात घालवली. हे खऱ्या अर्थाने आमचं दुर्दैव आहे. आणि म्हणून आता या गोष्टीचा विचार करायची वेळ आली आहे की खऱ्या अर्थाने विकासाच्या दिशेने आपल्याला जायचं असेल तर हा या मतदारसंघातला बदल हा करणं अत्यंत गरजेचं आहे. दोन हजार चौदा साठी विकासाचं पर्व आणायचं या एका घोषणेने अखंड देशाचं राजकारण बदललं. देशात आता सामान्य नागरिक सुद्धा विकासाच्या दिशेने जाण्यासाठीच आतुर आहे. ज्या भागात विकास नसेल त्या भागातील समाज उद्विग्न होतो. या ठिकाणी मोदी पंतप्रधान झाले ते सुद्धा याच एका गोष्टीसाठी झाले की पुढील काळात देशाचा विकास घडवायचा असेल तर मोदींना पंतप्रधान केलं पाहिजे. आणि आज सुद्धा हीच भावना आहे की आता शंभर वर्षापूर्वीचं राजकारण घेऊन आम्हाला कुठेतरी भावनेच्या आधारे जगण्याची गरज नाही. जगातील इतर देशांच्या बरोबरीने आमचाही विकास झाला पाहिजे आणि प्रचंड वेगाने हा सगळा समाज पुढे नेला पाहिजे. आणि याच्यासाठी कोण सक्षम आहे? गेली वर्षभर आपण वर्तमानपत्र पाहिली, टीव्हीवरच्या बातम्या पाहिल्या, अनेक गोष्टींचा उलगडा टीव्हीवरून झाला. आणि आता हे तुम्हालाही खरं म्हणजे पटायला काही हरकत नाही की जर विकास व्हायचा असेल तर या युती शासनाच्या माध्यमातून विकास होईल, बाकी सगळं झूट आहे. सत्तेवर येण्यासाठी दुसरं काहीच भांडवल राहिलं नाही, म्हणून कोणत्याही थराला जाऊन टीका करण्याचं काम हे विरोधक करतायत. आणि म्हणून तुम्ही या गोष्टीचा सातत्याने विचार करून या ठिकाणी या युतीचे उमेदवार या विभागाचे सन्माननीय संजय काका यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना बहुमत मताने विजयी करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. आज बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाचा चिंतेचा विषय समाजापुढचा हा आहे की तरुण वर्गाला कुठं काम नाही, नोकऱ्या नाहीत, हाताला काम कुठं देण्याची व्यवस्था नाही, दिवसेंदिवस अडचणी वाढत चालल्या आहेत. म्हणून या पुढच्या काळात तरी निदान या अडचणी बाजूला ठेवून विकासाचं नवीन पर्व सुरू करण्यासाठी एक संधी संजय काकांच्या माध्यमातून या युती शासनाला द्यावी. मुख्य जबाबदारी आपली आहे आणि आपण त्याचा विचार करून आपली बहुमत मतं या घड्याळाच्या चिन्हावर द्याल. घड्याळ हे राष्ट्रवादीचं चिन्ह होतं. गेल्या काही दिवसात राष्ट्रवादी दुभंगली गेली आणि आता या मतदारसंघातील उमेदवार देण्याची संधी ही राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला मिळाली आणि त्यामार्फत संजय काका आपल्या पुढे येत आहेत आणि मतं मागितली जात आहेत. बंधूंनो, अनेक कामं अजून आपली राहिली आहेत. तासगाव कवठेमहांकाळसारख्या ग्रामीण भागात फक्त एक काम झालंय, पाणी आणायचं. त्याच्यानंतर आता निरनिराळी पिकं जास्त या ठिकाणी आणणं, त्याच्यावरच्या प्रक्रिया उभ्या करणं आणि त्या प्रक्रिया केंद्राच्या माध्यमातून तरुणांच्या हाताला काम देणं, हे काम आपल्याला प्रामुख्याने करावं लागणार आहे. याच्यात या प्रक्रिया केंद्राच्या माध्यमातून महिलांचा विचार झाला पाहिजे. ही आग्रही भूमिका आम्ही सर्वजण महाराष्ट्र शासनाच्या पुढे मांडणार आहोत आणि प्रक्रिया केंद्राचं एक नवीन जाळं या महाराष्ट्रात गावागावातून उभं करण्याचं निश्चित धोरण घ्यायला लावणार, त्यात कुठेही शंका नाही. आणि म्हणून आपल्यालाही सांगतो, या विभागातले शेतकरी सुद्धा अतिशय कर्तबगार आहेत. द्राक्षासारखं अवघड पीक लोकांनी यशस्वी करून दाखवलं, शेतकऱ्यांनी यशस्वी करून दाखवलं. आता पुढचा प्रवास आपल्याला करायचा आहे आणि त्या माध्यमातून ग्रामीण भागातील अर्थव्यवस्था बदलायची आहे. त्यासाठी या युती शासनाचीच गरज आहे. गेल्या वर्ष दोन वर्षाच्या काळात जनतेला पाहिजे असणाऱ्या अनेक योजना या ठिकाणी आणल्या गेल्या आणि त्या योजनांच्या माध्यमातून एक प्रकारची संपन्नता आणण्याची खात्री तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मिळाली आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की पुढील काळात सुद्धा अतिशय वेगाने अर्थकारण बदलण्याची गरज आहे. ते जर पूर्ण करायचं असेल तर आपण या निवडणुकीत या युती शासनाच्या पाठीशी उभं राहणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून या वीस तारखेला होणाऱ्या मतदानात प्रचंड संख्येने येऊन मतदान करावं. तरुणांना माझी विनंती आहे, जास्तीत जास्त संख्येने प्रत्येक गावातील आणि तासगाव शहरातील मतदान करून घ्या आणि एकदा जिल्ह्याला दाखवून द्या, महाराष्ट्राला दाखवून द्या की या जिल्ह्यात एकदा नवीन विचार पेरला की तो कशा पद्धतीने उगवतो, फोफावतो आणि जनतेच्या हिताच्या दृष्टीने या राजकारणाची परिवर्तनाची नांदी पूर्ण केली जाते. आज आठवले साहेब आपल्या पुढे आले, संपूर्ण देशाचा आढावा आणि विशेषतः सांगली जिल्ह्याची जबाबदारी, तासगाव तालुक्याची जबाबदारी याबद्दल चार शब्द आपल्याला नक्की सांगणार आहे. त्या शब्दांची आपण पाठराखण करावी आणि योग्य पद्धतीने वीस तारखेला मतदान करा, एवढं पुन्हा एकदा आवाहन करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.